भरत अंजरनेकर यांच्याकडून मी विनंती करतोय, दोन्ही संघाला सुवर्ण संधी आहे की फायनलमध्ये सुपर रेड करणाऱ्या खेळाडूला पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलं जाणार आहे.
आता चार आहेत, चार आहेत, आता चार आहेत, आता चार आहेत. मला वाटतं फायनलची वाट बघत होती कधी चालू.
या ठिकाणी अंतिम फेरीचा सामना खेळला जातोय, तो म्हणजेच शिवराजे वर्सेस विठ्ठलाईच्या दरम्यान टॉस केला जातोय. दोन्ही संघांना शुभेच्छा असतील.
आई ग, कोण जिंकला?
सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा असणार आहेत. आणि या ठिकाणी टॉस जिंकलाय तो म्हणजेच
राहू दे, राहू दे, चेंज नको.
त्रास ठेवला.
सर टॉस या ठिकाणी नाणेफेक जिंकली आहे शिवराजे या संघाने.
शाबाश.
आयोजकांना विनंती असेल, इथे आमचे स्कोर बोर्ड लिहायला कोणी नाहीये.
झाला की लगेच ये इकडं.
मुलांना, छोट्या मुलांना खुर्ची तरी द्या.
सहा सहा आता वाढला सहा.
शिवाय फक्त
वाढतील तर फायनल आहे ना.
झाला की लगेच इकडे.
या ठिकाणी लिहायलाच कोणी उभं राहिलेलं नाहीये.
झोपले एवढ्या फायनल आहे का? झोपले सर्व.
झोपतील नाही तर काय, वाजले किती?
अजून एक खुर्ची द्या.
सगळेच आपल्यासारखे रिकाम तिकडे नाहीत.
अमोल आपल्या जागी बरोबर बसलेला आहे.
एक शिवा असेल त्यामध्ये.
शिवा हाय त्याच्यात एक. हाय शिवा, शेवटपर्यंत बघत राहा बाबा.
अमोलचे धन्यवाद असतील. तसेच ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी स्कोर बोर्ड लिहिण्यासाठी फार महत्वाची भूमिका केली त्यांचं सुद्धा या ठिकाणी म्हसोबा क्रीडा मंडळाचं सुद्धा महत्वाचं योगदान या स्पर्धेच्या निमित्तानं लाभलं, त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार असेल.
अरे मसोबा सगळीकडे असतो स्कोर लिहायला. तेव्हा ते फायनल आता तो स्कोर लिहायला. एक साइड दिलेली तरी.
तर अंतिम फेरीचा सामना या ठिकाणी खेळला जातोय. आजची ही स्पर्धा यशस्वी करण्यामागे सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली अहोरात्र मेहनत, गेली दोन तीन महिने त्यांचं चाललेलं हे.
या चला लवकर.
आकाश शिरकर आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं. आकाश शिरकर.
या चला.
तर आजची ही स्पर्धा यशस्वी करण्यामागे ज्यांनी योगदान लाभले ते आमचे सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ यांचा सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतोय.
हो चालू करा, चालू करा.
हा अंतिम फेरीचा सामना या ठिकाणी रंगेल तो म्हणजे शिवराजे वर्सेस विठ्ठलाईच्या दरम्यान.
हा मधी बस.
लाईनमन थर्ड अंपायर आहेत, त्यांनीच लक्ष ठेवायचं. लाईनमनसाठी या ठिकाणी आमचे कार्यकर्ते पळालेले आहेत, उशीर झालेला आहे, त्यामुळे थर्ड अंपायरच्या वरच मोठी, सरपंच यांच्यावरच मोठी जबाबदारी असणार आहे. अनेक वर्षानंतर होणारी ही स्पर्धा आहे, लोक लक्ष द्यायचं आहे. चढाई नक्कीच होईल, चढाई ही यापुढे सुद्धा चालू राहिली पाहिजे. ती म्हणजेच या ठिकाणी जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीच्या माळच्या या क्रीडा नगरीमध्ये ही शेवटची चढाई न होता यापुढे सुद्धा आयोजक लक्ष द्यायचं आहे, आपली चढाई वारंवार झाली पाहिजे.
मस्त बोनस मारला जायला.
स्पर्धांचं आयोजन करणं खरोखरच या ठिकाणी आपल्याला पहिली चढाई या ठिकाणी पाहायला भेटते ती म्हणजेच
ए गोट्या, ए गोट्या,
राहुल चांदोरकरच्या माध्यमातून आणि त्याच्या समोर आहे तो म्हणजे सातचा डिफेन्स आहे. या ठिकाणी काही घडू शकतं. खरं सांगतोय की मागच्या सामन्यामध्ये सुद्धा
हात सोड, हात नको उचल, चवड्या उचल, चवडा उचल.
श्री गणेशनं विंचवादेवीला उपांत्य फेरीमध्ये सेमीफायनलमध्ये गारद केलं होतं. त्यामुळे इतिहास काही दूर नाही आहे, काही घडू शकतं, काही घडू शकतं, काही बिघडू शकतं.
होय, झोपली वाट बघत होते वाटत.
त्यामुळे येणारा काळ हा कोणाच्या बाजूने असेल याकडे लक्ष सर्व कबड्डी प्रेमींचं असणार आहे. चढायचा येतोय तो जर्सी नंबर तेहतीस त्याच्यासमोर आणि सुंदर पकड या ठिकाणी कौस्तुभ चासले.
मग
नक्कीच एक चांगला खेळाडू लाभलाय तो म्हणजे शिवराज्यासाठी चढाईसाठी येतोय तो म्हणजेच
तिथं अजून एक माईक आहे. तेव्हा माईक आहे तिथं अजून. हे दोन आहेत रे, म्हणजे त्या दोघांचेच आहेत बहुतेक.
बोलणं झालं तुमचं? या ठिकाणी खरोखर सांगतो, या धर्तीवर अनेक राजे महाराजे झाले. बायकोसाठी कोणीतरी ताजमहल बांधला, मकबरा बांधला, गाडी बांधली, बंगला बांधला इत्यादी घडणारे अनेक आहेत. पण आईसाठी स्वराज्य घडणारे एकच आणि एकच छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.
बघ एवढा वाजतोय.
भोंगा बिघडला भोंगा.
वाजून नाही तो दाबून दाबून बिघडवलं.
नाही नाही झालं राख्या.
एक सुंदर चढाई या ठिकाणी साकारताना आपल्याला पाहायला पहिल्याच सामन्यापासून आपल्या संघाला विजयी पथावर नेणारा तो
मग आता बरोबर झाली.
विजा बघ आता वाचला विजा.
म्हणजेच एकच खेळाडू आहे, तो म्हणजेच राकेश रटाटे.
कुठं आहे, कुठं आहे?
आजच्या या स्पर्धेचा खरोखरच कोहिनूर हिरा म्हणायला काही हरकत नाहीये.
त्याला झोप आली असेल.
त्यांना आतापर्यंत सुंदर खेळ साकारत आपल्या संघाला आज अंतिम फेरीमध्ये पोहोचवण्यात फार महत्वाचं योगदान दिलंय आणि त्याच्याच या खेळाच्या बळावर आज या ठिकाणी शिवराजे हा संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचलाय.
तुझा स्कोर वाढेल का नाही असा विचार आहे जमल्यावर तो लिहिते का नाही नुसतं पेन घेऊन उभा. हा विजा लिहिते का नुसतं पेन घेऊन उभा आहे तिथं बसलाय.
चढायसाठी गेलाय तो म्हणजे अंकुर माळी आणि त्याच्या समोर येतो सातचा डिफेन्स आहे, चांगला प्रयत्न आहे आणि या ठिकाणी बाद केला अंकुर खास करून या ठिकाणी पाहायला मिळेल तो म्हणजे श्रवण साठेला. त्यामुळे हा सामना नक्कीच कोणाच्या बाजूने झुकेल सांगता येणार नाहीये, परंतु या ठिकाणी प्रयत्न तर चांगला करावा लागणार आहे. प्रयत्न हे तुम्हाला नक्कीच करावे लागतील. यासाठी तुम्हाला कुठलीही शिडी नसणार आहे. त्यासाठी तुम्हाला सतत सतत आणि सतत प्रयत्न करावे लागतील. आज आपण अनेक स्पर्धा खेळत असतो, श्रीवर्धन मर्यादित कबड्डी स्पर्धा खेळत होतो, याकडे लक्ष द्यायचं आहे. पण ज्यावेळी तालुका स्तर येतो त्या ठिकाणी नक्कीच आपण पूर्णपणे बॅकफुटला जात असतो. त्यासाठी तितकाच तोलामोलाचा खेळ यापुढे आपण साकारावं असं सर्व क्रीडा मंडळांना मी या ठिकाणी आवाहन करतोय. एकच क्रीडा मंडळ किंवा दोन तीन क्रीडा मंडळांना फक्त नाही, तर सर्वच्या सर्व क्रीडा मंडळांनी इतकी चांगली तयारी करणं फार गरजेचं आहे की आपण अंतिम फेरीमध्ये तालुकास्तरीय स्पर्धांमध्ये पोहोचलं पाहिजे. एका दो एक दोन स्पर्धांमध्ये यश मिळालं म्हणून हरवून जाऊ नका, कारण यश हे कधीच स्थिर नसतं.
अरे दगडला बोल, मी काय झोपतोय की काय, हा व्हिडिओ काढतोय तिथून.
चढाईसाठी खरोखर अनेक वर्ष संघर्ष करून अंतिम फेरीमध्ये पोहोचलाय तो म्हणजेच खरोखर टाळ्या झाल्या पाहिजेत विठ्ठलाईच्या मॅनेजमेंटसाठी की तुम्ही अनेक वर्ष वाट पाहिलीत की आमचा संघ अंतिम फेरीमध्ये कधी प-, पोहोचेल, परंतु अनिल आणि सुनील वाणी तसेच संदेश सावंत यांचं खरोखरच आपल्या संघाला अंतिम फेरीमध्ये संदेश सावंत म्हणलंय. हा, अमयचं वय किती आहे? अमय सावंतचं वय किती? अमयने नक्कीच प्रसाद महाडकरच्या वतीनं या ठिकाणी जर्सी प्रदान करून दिली असेल, परंतु हा संघ इतकी वर्ष उभं करण्यामध्ये ज्यांचं फार महत्वाचं योगदान आहे त्यांची नावं मी या ठिकाणी घेत होतो.
भडकला भडकला भडकला.
कोण कोण तो माईकवाला?
तर चढासाठी पाहायला मिळतोय तो म्हणजे जर्सी नंबर इलेव्हन, तो म्हणजेच आपला कमलेश रटाडे.
कोण माईकवाला?
त्याच्यासमोर नक्कीच आपल्याला अनेक
ते वाचतेच बघ. हा मोबाईल बोलला असेल. हो राकेश विठ्ठल.
एक खरोखर सुवर्ण क्षण असणार आहे तो म्हणजेच विठ्ठलाईसाठी. परंतु या ठिकाणी जितकीच चांगली दमदार कामगिरी केली आहे ती म्हणजेच दमदार चढाई बद्दल राकेश रटाडेच्या खरोखरच आजच्या या उपस्थितीनं. आणि या ठिकाणी राकेशला रोखणं फार कठीण आहे.
आणि या ठिकाणी दोन गडी बाद केले, त्यामुळे एक लोणाचा बोजा नक्कीच विठ्ठलाईच्यावर पडतोय का ते येणारा काळ नक्कीच सांगेल, पण त्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. आणि या ठिकाणी खरोखर प्रयत्न चांगला होता, परंतु तितकीच चांगली साखळी होती ती म्हणजेच विठ्ठल शिवराजेची आणि गडी बाद झालाय तो म्हणजेच विठ्ठलाईचा मध्यरक्षक जर्सी नंबर चार बाद होते, त्याला प्रत्युत्तर या ठिकाणी जर्सी नंबर इलेव्हन चढीसाठी जातो, त्याच्यासमोर सातचा डिफेन्स, एक लोणचा बोजा आहे तो म्हणजेच विठ्ठलाई श्रीवर्धन या संघावर.
आम्हाला दोन नंबरच पाहिजे, एक नंबरसाठी खूप ट्राय नाही करणार. दोन नंबर म्हणजे राखीव ना झोप यायला लागली त्यांना पण घ्या. ते बघ.
गेले अनेक वर्ष संघ घडविताना ज्यांना मेहनत करावी लागली त्या संघाला आज खरोखरच सोनेरी दिवस यायला लागलेले आहेत. मागच्या स्पर्धांमध्ये सुद्धा तृतीय आणि चतुर्थ क्रमांकावर समाधान मानलेला हा संघ आज अंतिम फेरीमध्ये बलाढ्य अशा शिवराजेसमोर खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
मेहुल गेला ना, मेहुल.
मोठा चांगला प्रयत्न की खरोखरच या ठिकाणी हिमालयाला आडवं जावं सह्याद्रीनं असा प्रयत्न या ठिकाणी केला आणि त्यात यशस्वी ठरलाय तो म्हणजेच विठ्ठलाईचा संघ. आणि बोनस आणि या ठिकाणी किती गुण प्राप्त करून देतोय, बोनस प्लस पॉइंट. नक्कीच चांगला संघर्ष मैदानामध्ये पाहायला मिळतोय. साडेसाडे जातोय जर्सी नंबर इलेव्हन, त्याच्यासमोर येते सातचा डिफेन्स, त्याच्यासमोर खरोखरच प्रयत्न करावे लागेल.
तो बघ कोसळला बघ.
आपले दोन खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत, नक्कीच संघर्ष चांगला वाढणार आहे.
नीट जाईल का? अरे तो नीट जाईल का?
जोपर्यंत श्रवण साठे मैदानामध्ये आहे तोपर्यंत नक्कीच या ठिकाणी
अरे तिथं कसला कोसळला. तेवीस मध्ये सतरा झाले आता, सहा गेले.
सचिन आवाज गेला, आवाज आधी देव वाटे उभा आहे नवनाथ. मग धरला का काय त्याला धावत गेला तू टाकला चाल गाया चाल चालला गाया टाकला चाल.
हा, अरे तिथून बघता तो
पाटणा बघते पुण्यावरनं
वडा बोलतो पिऊन आले बोलतो मी.
पिऊनच आलाय तो.
जिंकलाय तुझ्या.
पाटलाच्या पोरीला पटल पाटील पाटील लावली घेरातून त्याला.
आई बोलशील.
कॅमेरा.
तुला माहिती आहे नदी
हं?
माहिती आहे नदी.
चढाई पाहायला मिळते ती म्हणजेच पुन्हा एकदा वाणी याची आणि रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न.
सुकट भाजला ना कोणी? सुकट सुकट भाजला कोणी?
चाकणा चाकणा
आता कोणी जेवायला गेला असेल, जेवायला गेला असेल कोणतरी आता.
चाकणा असेल ना ते.
दगडू बोनस मार रे इथं.
मला
मारला तर पकडा.
कशाला हो?
हे कुस्कूर.
जा आता घरी चल.
काय धावायला एक रेड मारली, त्यांच्या तोंड मोडून घेतला. आईची गा- अंगठ्याला लागला तर वेगळाच परत.
सांगते उगाच
उगाच मला धमकवले हो, बोललो, जा- जाऊन देतील सु- सुताने मला तिकडं कुठं. तो पण नाही, हा आले साहेब बाहेर घेऊन गेले बाहेर. तो ओढ रीत फुटला हो.
हे अनिकेत इकडे.
अरे तो कसला आला राग त्याचा अंगावरून तो.
ते काय डुकरं नाही ती बाहेर यायला.
आता एवढे राऊंड खेळल्याच्या नंतर आता विचारतो सामना कितीचा आहे,
बोललो तरी पलटी बिलटी मारली नाही बोललो वाचलो, नाही तर उद्याचा दिवस घरात बसायला लागायचा.
किती मान असेल तो.
बोललो, तू ये रे समोर फक्त भेटू द्या. संध्याकाळी सातला, साडेआठला, उद्या सा उद्या साडेआठला आपल्या ठरलेल्या ठिकाणावर या, ठरलेल्या ठिकाणावर.
हा हे उद्या उद्या लाईव्ह चालू चालू करा. सोमजाच्या देवळात, सोमजाच्या देवळात समोर समोर.
नाही नाही, त्या गल्लीवर या, त्या गल्लीच्या तोंडावर या तुम्ही.
तर खरोखरच सांगतोय, मध्यंतरापर्यंत गुणफलक सांगायचं, गुणफलक दहा पाच आजही संघर्ष होऊ शकतो.
ठिकाणात या.
या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला सर्वजण या ठिकाणी लाभले, दुरून आलेले हे सगळे.
थिएटर डाऊन केले संघर्ष. कुठं कॉफी घे.
हे प्रतीक, उद्या तर सांगून दे त्याला.
उद्याचा आपण कुठं जायचं? साईनाथला जाऊया. साईनाथला नको,
भावा नंबर तुझा आहे, बाकी आहे. प्रतीक शेठ बोला काय
साईनाथला नको ती नऊ एवढ्या त्या दिवशीपासून पप्पूकडे जाऊ.
ते पप्पूकडे जाऊ, पप्पूकडे. हा बस.
आम्ही कुठं पण देऊ.
त्या दिवशी हा बोलतो चल चल खाऊ, अरे हा स्वतः आला नाही, वडा बोलतो खाऊया खाऊया.
हो.
आणि ते जेव्हा माझा खायचा का म्हणजे असं असेल ना, त्याचे वार नसतात बाईचे.
अरे जा उद्या, नाही तर हिसाब विसरशील. बेंच उलटा हिसाब इकडचा तिकडे लावशील.
आणि माझ्या खिशात पैसे असले की माझे वार असतात.
हा.
श्रवण चढाई याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी श्रवण खरोखरच आपल्या संघाला धाव देतोय का ते पाहायचं आहे. आणि या ठिकाणी श्रवण एक एक गुण नक्कीच मिळणार आहे दोन्ही संघाला. या ठिकाणी एकच गुण नक्कीच दोन्ही संघाला मिळेल. या ठिकाणी पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील.
रेषेला हात लागला.
प्रेशर पडलेला, हात नाही लागला.
रेषेवर पडल्यावर हात लागलाच ना.
हात नाही लागला, पडला छातीला अं, हे लागलं.
झाले मस्त. ए टायमिंग काय?
काय लक्षात नाही, विजयाचं लक्ष नाही हो.
अंकुर पण बोलेल तो. अंकुर बोल.
विजयाचं लक्षात नाही हो, विजयाचं.
बोनस पॉईंट प्राप्त करता अंकुर माळी. आज अंकुर माळीने सुद्धा आपल्या संघाला अतिशय खरोखरच फार महत्वाची भूमिका बजावली आहे, परंतु अंकुर त्याहीपेक्षा यशस्वी ठरतोय आपल्या संघासाठी. एक चांगला संघ बांधण्याचा प्रयत्न शिवराजाच्या माध्यमातून केला जातोय. या स्पर्धेमध्ये, या वर्षीच्या स्पर्धेमध्ये कुठलाही संघ पाठोपाठ विजयी होताना पाहता आलेला नाहीये.
हॅलो.
एक स्पर्धा झाली ती म्हणजे संघर्षाची, त्यामध्ये अमर सोमजाई विजयी झाला. त्यानंतर दुसरी झालेली स्पर्धा त्यामध्ये विंचवादेवी विजयी ठरला. त्यानंतर झालेल्या स्पर्धेमध्ये म्हणजेच शेकाडी येथे झालेल्या स्पर्धेमध्ये श्री गणेश विजयी ठरला होता. त्यामुळे या स्पर्धेमध्ये, या वर्षी या स्पर्धेमध्ये एकाही कुठल्या संघाचा दा दावेदार राहू शकलेला नाही आहे. त्यामुळे इतकी चांगली प्रगती प्रत्येक संघाने या वर्षीच्या स्पर्धांमध्ये केलेली आहे. त्यामुळे नक्कीच सर्वांना श्रेय दिलं जाईल की तुम्ही केलेल्या मेहनतीचं तुम्हाला यश या ठिकाणी प्राप्त होतंय. त्यामुळे नक्कीच पुढील येणारा काळ नक्कीच कबड्डी अतिशय संघर्षमय होईल. आपल्याला या ठिकाणी याहीपेक्षा चांगली कबड्डी पाहता येईल. त्यामुळे सर्वच आयोजकांना सुद्धा तितकंच एक समाधान असेल की आपल्या श्रीवर्धन शहर मर्यादित कबड्डी स्पर्धांमध्ये वेगवेगळे खेळाडू एकत्र येत येऊन सुद्धा चांगली स्पर्धा खेळतात आणि त्यातून एक चांगले संघ, ज्या वेळी आपण एकाच संघाचा बोलबाला असतो ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु या ठिकाणी गुण गमावतोय तो म्हणजेच अंकुर माळी एक गुण मिळतोय आपल्या संघासाठी.
ए राख्या राख्या ए, त्याला थर्डला खेळव त्याला, थर्डला त्याला टाक.
निवडण्यासाठी या ठिकाणी पाचारण केलंय ते म्हणजेच जर्सी नंबर इलेव्हन. अपयश कधी आले नाही म्हणून मी ग्रेट होत नसून, अपयश कधीच आले नाही म्हणून मी ग्रेट होत नसून, तर अपयश मला कधीच थांबू शकले नाही म्हणून मी ग्रेट होतो.
खरं सेफ आहे सेफ.
त्यामुळे अपयशावर मात करण्यासाठी आपण प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. आणि ह्या अपयशावर मात करत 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 अनेक वर्षानंतर आज या ठिकाणी विठ्ठल आणि श्रीवर्धन हा संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचला आहे. कारण त्यांनी कबड्डी हा श्वास सोडला नाही, ध्यास सोडला नाही, म्हणूनच आज हा संघ अंतिम फेरीमध्ये आजच्या या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
हं? नाही ना, तो सांगा असा वास आहे.
जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते, जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणं असं नसते, एखादी गोष्टी पूर्वीपेक्षा चांगली करणं
कोणाचा मोबाईल आहे हा? फोडून टाक त्याला, पण नवीन मोबाईल घे.
काय बॅ
म्हणजेच जिंकणे असते. आणि हे पूर्वीपेक्षा चांगलं करण्याचा आपल्याला सर्वांनाच या ठिकाणी एक पाहायला मिळते, म्हणजेच विठ्ठल आणि श्रीवर्धन की गेली अनेक वर्ष ज्यांच्या माध्यमातून एक संघ सतत आपल्या स्पर्धांमध्ये खरोखरच आपली हजेरी लावत होता, तो आज हा संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचलाय.
मस्त मस्त अंकुर. एक एक पॉईंट
त्यामुळे नक्कीच क्रीडा शौकीनांना एक नवीन संघ आपल्याला एक या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हा
बाहेर आहे तो.
एवढ्या रात्री ह्याला फोन आला, ती काय गाडबीड आहे की काय कुठं? जाऊन कुठं वॉचमॅन वगैरे आहे की काय?
याच्यासारखी यासारखी यासारखी आहे का?
पंधरा सात असा गुणफलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुपर टॅकलची संधी नक्कीच या ठिकाणी आपल्याला लाभणार आहे,
कोणाच्या गाठ आले
हो तो कोणाच्या गाठ आले
परंतु या ठिकाणी सुपर टॅकल करताना
तू काय?
हे बोल, हे बोल.
यशस्वी होणं फार गरजेचं आहे.
हा?
या दोन गुणांना नक्कीच आत्मविश्वास बळावेल तो म्हणजे विठ्ठलाईचा, परंतु त्या ठिकाणी
अहो तो कोणाच्या गाठ आले बोलतो.
रागा घे रे पॉईंट.
प्रयत्न करावा लागेल आणि या ठिकाणी नक्कीच
मस्त मस्त.
दोन गुण प्राप्त करून देतोय तो
आलो रे रागा.
बघ भावा, आर एन पी स्पोर्ट्स कॉम्पिटिशनला आलाय सोनराज स्पोर्ट्सच्या.
म्हणजेच
जय गणेशवाल्यानं टाकलं तर टाकलं उडवून तिकडे.
इकडे ना ती चुलीत लाकडं जातील.
खरोखरच आपण अनेक वेळा प्रयत्न करतो.
उद्या यार हे फक्त आज आज
त्याचा कुठल्या पण सर्वांना सांगते वाटतं.
थांबणार आहे, थांबणार आहे.
मध्ये
कल्टी मारते आहे, चार वाजले.
अंकेश, अंकेश, अंकेशने जादू केला ना आज.
चार वाजून गेले.
तर आजची ही स्पर्धा यशस्वी करण्यामागे आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं, खास करून सर्व संघांनी या स्पर्धेमध्ये दिलेल्या वेळेनुसार आपण या
धूप घेऊन आलाय जास्त.
थांबाय थांबाय
ठिकाणी उपस्थित राहिला, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अंतिम फेरीचा सामना शिवराज वर्सेस विठ्ठलाच्या दरम्यान या ठिकाणी खेळला जातोय. त्याही पेक्षा फार महत्त्वाचं म्हणजेच आमच्या सर्व क्रीडा शौकीनांना एक मेजवानी दिली, ती म्हणजेच जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ यांनी आज ही केलेली आयोजित केलेली स्पर्धा की खरोखर सांगतो की शिमग्यामध्ये कोणी स्पर्धा आयोजन करण्याचा मानस घेत नाही, परंतु आजच्या या दिवशी या ठिकाणी जय भवानी क्रीडा मंडळानं सर्व कबड्डी रसिकांना एक मेजवानी दिली, त्याबद्दल सुद्धा जय भवानी क्रीडा मंडळाचे सर्व प्रेक्षक
लाव्या घरी सूरज जिंकणार आहे.
ए कमला त्याला जाऊ दे.
वर्गाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि हा अंतिम फेरीचा सामना खरोखरच एक अंतिम फेरीला शोभिल असं होणं अपेक्षित होतं, परंतु अंतिम फेरीचा सामना तो दबाव काय असतो तो या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला मिळतोय. या अंतिम फेरीमध्ये एखाद्या बाजूला जर का गुणांची संख्या जर का गेली तर त्यानंतर नक्कीच त्या संघ संघाला
उतरवले.
जो बॅकअप मिळणं फार गरजेचं असतं ते मिळत नाही आणि त्यामुळे बॅकफूटवर जात असतो. परंतु चढण्यासाठी येतोय तो म्हणजेच jersey number one Shravan Sathe. आजच्या या स्पर्धेचा खरा खरा हिरो आहे की ज्यांना खरोखरच आज ही स्पर्धा यशस्वी केली. बोनस ऑन आणि या ठिकाणी चांगलं भेटण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण भेटण्याचा प्रयत्न होता, पण तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण शिवराजेचं अनेक दिवसानंतर या ठिकाणी पाहायला मिळतंय. तो शिवराजेचा संघ अनेक हाल अपेष्टा सहन करत संघ आपण निर्माण करत असतो. जिंकल्यावर गोळा होणारी माणसं आपली नसतात, पण जिंकायच्या अगोदर खडतर प्रवास करणे सोबती हीच आपली खरी माणसं
आता कुठं तरी काय झालं?
अरे याला काय झाला हे?
असतात.
ह्याला न्या घरी न्या.
आणि ह्या खडतर प्रवास विठ्ठलाईना अनेक वर्षे केलाय आणि त्यांचं यश आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
काय झाले लावड्या?
त्यामुळे नक्कीच विठ्ठलाईचं कौतुक करायला पाहिजे. अंतिम फेरीमध्ये पोहोचलंय, अनेक वर्षानंतर पोहोचलंय, परंतु अंतिम फेरीमध्ये पोहोचण्यासाठी या वर्षी त्यांनी केलेली जी काही त्यांची मेहनत आहे ती या वर्षी नक्कीच फळाला आलेली आहे.
ए,
Time but time time time
अरे टाइम काय टाइम काय लावलास टाइम?
भोसले याची चढाई अतिशय खोलवर अशी चढाई या ठिकाणी पाहायला मिळते.
time time but तरी लावलाच नाही.
खरोखर झोपले भोसले आता अचानक मैदानामध्ये उपस्थित राहिलाय. मेकअप तर पाहून म्हणते की तो आत्ताच मैदानामध्ये येतोय.
ए भोसले ना झोपले बोलतो. काय कावले अचानक उतरले ते.
योहान याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. शेवटची दोन मिनिटं घोषित केले पंचाने.
लाव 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 लाव
तर हा संघ निर्माण करण्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो तो अनिल कोसबे असेल, अनिल वाणी असेल, सुनील वाणी असेल, संदेश सावंत असतील किंवा त्यांचे इतर सर्व सहकारी असतील की त्यांनी खरोखरच हा संघ निर्माण करण्यामध्ये फार महत्त्वाची भूमिका केली.
लावले. कोण आहे?
आज खरोखरच अनिल आपल्याला समाधान वाटत असेल, अनिल कोसबे, की आपला संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचलाय. एवढ्या वर्षाची जी काय आपली अनिल की आपण कबड्डीवर केलेलं प्रेम होतं ते नक्कीच आज यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळते.
वास करा वास करा.
थांबा थांबा.
हो मारा सर, सिटी मारा तुमची.
बोलला.
शटर पाडा शटर.
आणि हा सामना संपल्याच्या जाहीर केल्या पंचांनी. विजयी ठरला अर्थात शिवराजे. परंतु या स्पर्धेमध्ये खरं उल्लेखनीय कामगिरी केली ते विठ्ठलाई श्रीवर्धन या संघाला, त्यांच्यासाठी खास टाळ्या होणं अपेक्षित आहे. आणि या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा आपण त्वरितच या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे नक्कीच ही स्पर्धा यशस्वी केली आमच्या सर्व मान्यवर पंचांनी, त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. चेतन पाटील, अरुण पाटील सर, जोईकर सर, आपल्या
फोटो काढून लावू.
इथं उभा राहायचा
सर्वांचं बहुमोलाचं योगदान लाभलं, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
नाही का?
बंद कर, बंद कर, अरे बंद कर.
मधी जा, मधी. उभं इथं. आगी जा, घेऊन जा.
चालू आहे, चालू आहे,
हाय गाय सर, आज अं, शिवराजे
तर या ठिकाणी आपण बक्षीस वितरणाकडे जाणार आहोत. मी विनंती करतो सर्व की आपण व्यासपीठाकडे यायचं.
अरे चट्टाक झाला.
सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचंय.
चालू आहे, चालू आहे.
अरे.
सर्व मान्यवर, आपण सायंकाळपासून अतिशय अथक परिश्रम घेतलेत.
जय शिवाजी महादेव महादेव.
या.